वनरक्षक भरतीची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या तरुणांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. वनरक्षक भरतीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. वन विभागामार्फत वन विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बैठका आता सुरू झाल्या आहेत. वनरक्षक भरतीची जाहिरात आता कुठल्याही क्षणी तुम्हाला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या नियोजनासाठी या बैठका सुरू झाल्या आहेत. त्यासोबतच वनरक्षक वनविभागात रिक्त पदांची माहितीसुद्धा मागवलेली आहे. त्याविषयी समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला वनरक्षक भरती संदर्भात, सोबतच पोलीस भरती संदर्भात, त्यासोबतच ST महामंडळ संदर्भात ज्या जाहिराती येत असतात त्या सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता एक अपडेट समोर येत आहे वन विभागामार्फत, ती आपण आता पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महिलांसाठी आता 51% पदे असणार आहे वन विभागात. वनक्षेत्रातील महिलांच्या परिषदेत मंत्री गणेश नाईक यांची घोषणा. तर राज्याचे वनमंत्री आहे गणेश नाईक यांनी घोषणा केली आहे की महिलांसाठी आता वन विभागात वनरक्षक या पदासाठी 51% राखीव पदे असणार आहे. समोर विद्यार्थी मित्रांनो, आपण माहिती वाचून घेऊया. आज सर्वच क्षेत्रात महिला नेतृत्व करीत आहे. राज्याच्या 3 मुख्य विभागाची धुरा महिलांकडे आहे. महिलांच्या कार्यकर्तृत्वामुळे राज्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. वनक्षेत्र मागे नाहीच. या क्षेत्रातील महिलांचे नेतृत्व वाढून बळकटी साधण्यासाठी आता वनक्षेत्रात महिला कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल. वन विभागाच्या आगामी भरतीमध्ये 51% पदे महिलांची राहणार आहे, अशी घोषणा राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महिलांसाठी 51% पदे राखीव असल्याची माहिती राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता जाहिरात कुठल्याही क्षणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. वनरक्षक भरतीच्या हालचालीला वेग आला आहे की आता जाहिरात ही कुठल्याही क्षणी येऊ शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची तयारी जोरात चालू द्या. समोर आपण माहिती वाचून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनी येथे गुरुवारी वनशक्ती 2025 या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन झाले. त्यावेळेस राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ही घोषणा केली होती.
विद्यार्थी मित्रांनो, आता कुठल्याही क्षणी तुम्हाला जाहिरात पाहायला मिळणार आहे. सध्या जिल्हा स्तरावर मानद वन्यजीव रक्षक कार्यरत आहे. हे पद प्रत्येक तालुक्यात नेमण्यात येईल. यात महिलांचा सहभाग मोठा असेल. तसेच महाराष्ट्र वन विकास मंडळाच्या माध्यमातून चांगले प्रकल्प वन विभागात राबविण्यात येणार आहे. वन विभागाचे 3-4 अधिकारी टीम तयार करावी व वनांशी संबंधित अभ्यास करण्यासाठी त्यांना विदेशात पाठवावे. तर विद्यार्थी मित्रांनो, महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आता तुम्हाला महिलांसाठी 51% पदे वन विभागामार्फत भरण्यात येणार आहे. येत्या भरतीत ही पदे राबवली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण रोजगाराविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लवकर लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.